शहरातील महिला डॉक्टरकडून सदुसष्ट लाख चोवीस हजार रुपये ट्रान्सफर करून घेतल्याप्रकरणी शहर पोलीस आयुक्तालयातील सायबर सेलच्या पथकाने अटक केली आहे. विजापूरकडे जात असताना सावळेश्वर टोल नाक्याच्या पुढे एका हॉटेलमध्ये लोकेशनवरून पकडले. आठ जून दोन हजार चोवीस रोजी महिला डॉक्टर आणि कोल्हापुरातील भावाच्या घरी असताना हिंदीमधून मी मुंबई क्राईम ब्रांचमधून बोलतो आहे, तुम्ही सिम कार्डद्वारे पोर्नोग्राफी संदर्भातील व्हिडिओ व मेसेज पाठवल्याप्रकरणी मुंबई टिळकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही केस विश्वास नांगरे पाटील हाताळत आहे. तुमचे कॅनरा बँकेत खाते आहे, आधार कार्ड कुठे वापरले, आधार कार्ड का दिले लोकांना, त्याचे नियम माहिती नाहीत का, असे म्हणून कॅनरा बँकेतील खात्याचे स्टेटमेंट तसेच एकूण दोनशे सत्तेचाळीस एटीएम कार्ड जप्त आहेत. सर्व एटीएम कार्ड नरेश गोयल यांच्या घरातून जप्त झालेले आहेत. सर्व माहिती विचारून त्यांच्याशी वारंवार व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग करून अटकेची भीती घातली. महिला डॉक्टरकडून दिनांक दहा जून दोन हजार चोवीस ते बारा जून दोन हजार चोवीस दरम्यान वेगवेगळ्या चार बँकेच्या खात्यातून रक्कम ट्रान्सफर करण्यास सांगितले. सदुसष्ट लाख चोवीस हजार रुपये इतक्या रकमेची ऑनलाईन फसवणूक केली अशी फिर्याद दाखल झाली होती. सायबर सेलचे अधिकारी त्यांच्या मोबाईलवर ट्रॅकिंग लावून होते. ते दोघे सव्वीस सप्टेंबर रोजी सोलापूरला येत असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांना ट्रॅव्हल बसमध्ये पकडले. एक महिला व पुरुष असे दोन आरोपी असून तिसऱ्याचा शोध सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा आणि त्यांचे पथक घेत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.